सर्वांना नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024, वर्ष पाचवे. या स्पर्धेमध्ये मी सौ वृषाली सचिन हिरे गट क्रमांक 5 मधून सहभागी झाले आहे. मी आपणास सिद्ध कुंजिका स्तोत्रातील दोन श्लोक सांगणार आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र हे अत्यंत प्रभावी आणि चमत्कारी कल्याणकारी असा मंत्र आहे. हे भगवान शंकर आणि दुर्गा माता यांच्यातील मंत्ररूपातील संवाद आहे. हे स्तोत्र रुद्रयामल तंत्रातील गौरी तंत्र भागातून घेतले आहे. या स्तोत्राचा मूळ मंत्र नवाक्षरी मंत्राने सुरू होतो. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. श्लोक क्रमांक 1. शिव उवाच. ओम शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रमुत्तमम् येन मंत्र प्रभावेन चंडी जापः शुभो भवेत्. भगवान शंकर म्हणतात, हे देवी पार्वती ऐक, मी आता तुला अत्यंत उत्तम आणि सिद्ध असं कुंजिका स्तोत्राचा उपदेश करत आहे. या स्तोत्राच्या प्रभावानेच, मंत्राच्या प्रभावानेच देवीचा जप शुभ आणि सफल होतो. श्लोक क्रमांक 2. न कवचं नर्गला स्तोत्रम न कीलकं न रहस्यकं न सूक्तं न ध्यानं च न न्यासो न च वार्चनम. याचा अर्थ असा होतो, भगवान शंकर सांगतात, या स्तोत्राच्या पठणासाठी अर्गला, कीलक, रहस्य, सूक्त, ध्यान, न्यास आणि अर्चनेची देखील आवश्यकता नाही. सिद्ध कुंजिका स्तोत्राच्या केवळ पठणाने देखील दुर्गापाठ केल्याचे पुण्य आणि फळ प्राप्त होते. तर असे हे सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचून तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचण दूर करा आणि देवी माता तुम्हाला प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देवो ही सदिच्छा. धन्यवाद.